सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण फक्त एकच लीळा पाहणार आहोत. लीळा एकच आहे परंतु मोठी आहे आणि त्यामुळे आजच्या या सत्रामध्ये आपली एकच लीळा होणार आहे. या लीळेमध्ये एका व्यक्तीने स्वामींवर आळंच घेतलेला आहे चोरीचा. तर कशाची चोरी झाली, कोणता व्यक्ती होता ज्याने आळंच घेतला आणि मग स्वामी यावर काय तोडगा काढतात, त्याची जी चोरी झालेली आहे, जे काही पैसे असतील किंवा जे काही असेल ते समोर येणारच आहे. तर मग त्याला ती वस्तू परत स्वामी कशी मिळवून देतात, मग स्वामीवरचा जो अळंच घेतला होता त्यांनी तो त्याच्या मनातला सर्व निघून जातो आणि मग तो स्वामींच्याच ठिकाणी बराच काही शिदा आटा आणून देतो, तांदूळ, पीठ, डाळ, बरंच काही आणून देतो. ते सर्व आपण सविस्तर समोर पाहणारच आहोत. तर खूपच छान चरित्र आहे आणि नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला हे आजचंही चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, पारावरील माणसाकडून आपण काय शिकलो पाहिजे, त्यांच्याकडे असा कोणता गुण दिसून आला आपल्याला की तो आपण अंगीकारला पाहिजे. तर या प्रश्नाचं उत्तर काय ते सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण या चॅनलवर मी दररोज स्वामींचे नवनवीन चरित्र अपलोड करत असतो आणि हे व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बरं का, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची गरज नाही. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केले त्यांच्यासाठी सूचना आहे, लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मी जे काही दररोज चरित्र अपलोड करत असतो त्याचे मेसेज दररोज येत राहतील तुमच्या मोबाईलवर. तर आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 277. स्वजन अभियोगे गुजरा नारियेळ कथन. स्वजन अभियोगे, स्व म्हणजे स्वतःचे, जन म्हणजे लोक. स्वामींची जे लोक होते म्हणजे भक्त मंडळी जी होती त्यांच्यावर गुजरा नारियल कथन, गुजराने एका नारळ चोरी केल्याचा आरोप घेतला. असं काय होतं त्या नारळामध्ये, तर त्याच्यामध्ये पैसे भरलेले होते. आता तुम्हाला असं वाटू शकते की मी सुरुवातीला तर म्हटलं की स्वामींवर आळंच आला आणि इथे तर म्हणतात की स्वजन अभियोगे, हे कसं काय? ह्यामागचं कारण असं आहे, मी कशामुळे म्हटलो की स्वामींवर आरोप आला, हे समोर तर तसं येणारच आहे, मी म्हटलं तसंच येणार आहे, परंतु हे जे शीर्षक दिले चरित्रकारांनी ह्यामागचा काय अर्थ? तर जसं मागे आपण पाहिलं, स्वामी एका ठिकाणी म्हणतात की बाई हे काही याप्रती बोलिले ते याप्रती बोलिले की, म्हणजे जर कोणी स्वामींच्या भक्ताला ब्र शब्द काढला, वाईट शब्द बोलला, तर स्वामी म्हणतात ते काय माझ्या भक्ताला नाही बोलला तर ते मला बोलल्यासारखं आहे. Uttarardh लीळा क्रमांक 217 मध्ये आलेला आहे, बाईसाचे लखुबाईसी पाय धुणे ह्या चरित्रामध्ये आपण पाहिलं की लखुबाईसा बाईसांचे चांगल्यापैकी पाय धुतात, वज्रीने म्हणजे विटकरीने चांगले पाय घासून देतात, एकदम स्वच्छ करून देतात आणि त्याची मालिशही करून देतात छानपैकी तळपायांची. आणि अशी सेवा केल्यानंतर स्वामी काय म्हणतात, बाई ते केले काही तेथ ते केले येथ. लखुबाईसांची जी सेवा पाहतात देव आणि म्हणतात की बाई, कोणाला म्हणतात हे असं? बाईसांना म्हणतात, कारण की बाईसा म्हणतात बाबा लखुबाईसांनी खूपच छान माझे पाय धुतले आणि मालिश करून दिली, चोळले चांगले. तर यावर स्वामी म्हणतात बाई, म्हणजे स्वामी बाईसांना म्हणत आहेत की बाई ते जे सेवा केलेली आहे ती सेवा तुमची नाही केली तर आमची केल्यासारखी आहे. ते केले काही तेथ, स्वामी बाईसांना म्हणतात की ते काही सेवा तुमची केली का नाही, ते केले येथ, लखुबाईसांनी जी सेवा केलेली आहे ती सेवा येथ म्हणजे आमचीच केल्यासारखी आहे. तर परमेश्वर इथे काय सांगतात की भक्ताची जरी सेवा कोणी केली तर आमची सेवा केल्यासारखी आहे, आणि भक्ताला जर कोणी शिवीगाळ केली, वाईट बोललं किंवा काही आळंच घेतला तर आमच्यावर घेतल्यासारखा आहे. आणि यामुळे मी असं म्हटलो की स्वामींवर आळंच आलेला आहे. शीर्षकामध्ये काय आलं, आपण जे शीर्षक पाहिलं त्याच्यामध्ये स्वजन अभियोगी असा शब्द आलेला आहे, म्हणजे स्वामींच्या भक्तावर अभियोग आला. पण मी म्हटलो की स्वामींवर अभियोग आला, तर यामागचं कारण असं आहे की भक्तावर आळंच आला काय आणि देवावर आला काय सारखाच आहे. कारण की देव स्वतः म्हणतात की भक्तावर आला म्हणजे आमच्यावर आळंच आला, भक्ताला कोणी बोललं म्हणजे आम्हाला बोलल्यासारखं आहे, आणि म्हणून मी तसं म्हटलेलं आहे. मग जया गुजराची गुंफा तो आला, तेने आसूचे नारळ पुरले होते. काल आपण पाहिलं स्वामी एका गुंफेमध्ये जाऊन राहतात, मळ्यामध्ये गुंफा असते. तर ते गुंफा होती एका गुजराची, एक गुजर व्यक्ती होता, किंवा पाठभेदाने असे आलेलं आहे की गुरुवांची, म्हणजे कोणीतरी पुजारी होता, त्या पुजाऱ्याची ती गुंफा होती. तर त्याचं नारळ पुरलेलं होतं त्याच्या गुंफेमध्ये पैशाचं. जसं आपल्याला माहितीच आहे, आता पण आपण ऐकतो की जमिनीमधून एखाद्याला धन सापडलं, कोणी शेतामध्ये उत्खनन करत होतं, विहिरीसाठी उकरत होतं आणि तिथे त्याला धन सापडलं, असं होत असते. कशामुळे? पूर्वीच्या काळामध्ये पैसा कुठे लपवून ठेवायचे लोक? जमिनीतच ठेवायचे. सोनं, चांदी, हिरे, मोती जे काही असेल, सुवर्ण मुद्रा जे काही असेल ते सर्व जमिनीत पुरून ठेवायचे. तर इथे त्या गुरुवाने, त्या पुजाऱ्याने किंवा मग गुजराने, पाठभेद आहे असा, तर त्याने तिथे पुरलेलं होतं नारळ. ते नारळ पुरलेलं कोणाला माहित होतं? त्याच्या मित्राला माहित होतं. तो घेऊन गेला, तो गेला घेऊन, म्हणजे हा पुजारी कुठेतरी बाहेर निघून गेला आणि याच्या मित्राला ते ठिकाण माहित होतं. मित्र आला आणि तो नारळ घेऊन गेला काढून. तो पहावया आला तो तेथ नारळ नाही. तिथे पाहायला आला तो पुन्हा पुजारी किंवा मग तो गुर्जर, आणि तिथे नारळ नव्हतं. माझे नारळ येत होते ते तुम्ही काढिले.
मग तो पुजारी काय म्हणतो, तो जो गुजर होता तो म्हणतो की इथलं नारळ पैशाचं तुम्ही काढलेलं आहे, ते माझे द्या, माझं मला द्या परत, त्याच्यामध्ये सुवर्ण मुद्रा आहेत. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात वानर्या यासी व्यवहारू सांगो जा. स्वामी म्हणतात वानर्याला, म्हणजेच भटोबासांना स्वामी म्हणतात की यांना घेऊन जा, गावामध्ये जे काही चावडी आहे जिथे न्यायनिवाडा होतो तिथे याला घेऊन जा आणि न्यायनिवाडा करून या. भटी म्हणतले चाला आम्ही तुम्ही व्यवहारू सांगो जाओ, चला आपण आता न्यायनिवाडा करायला जाऊ, असं भटोबास म्हणतात. मग व्यवहारे होईल तरी देव. आणि भटोबास हे पण म्हणतात की व्यवहारे होईल म्हणजे त्या चावडीवरचे जे काही न्यायाधिकारी आहेत, जे काही पंचप्रमुख आहेत तिथले, ते जे पंच म्हणतील, ते जे न्यायनिवाडा करतील ते आम्ही मान्य करू. आणि ते जर म्हटले की हो पैसे तुम्ही घेतलेले आहेत, तर भटोबास म्हणतात आम्ही ते सर्व तुझी भरती करून देऊ, तुझे जेवढे असू गेले तेवढे आम्ही तुला देऊन टाकू, सिद्ध तर होऊ दे. मग भट्ट व्यवहार सांगाव्या गेले. मग भट्टोबास गेले त्या चावडीवर जिथे न्यायनिवाडा होत असतो. गोसाव्यांसी मागोते तियेची सोंडियेवरी आसन झाले. स्वामी पुन्हा त्या सोंडीवर बसले. मग पाचे बाया गोसाव्याचा दुपारीचा पूजावसरू पाहती. पाची बाया स्वामींचा दुपारचा पूजावसर पाहत होते. मग अंकोळनेरा भिक्षे जाती. अंकोळनेर नावाचं एक गाव आहे, तिथे ते भिक्षेला जायचे. उदयाची गोसाव्याची दर्शना येती. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींच्या दर्शनाला यायच्या. मग तिया निद्रास्थानासी गेलिया, निद्रास्थानाला गेल्या निघून. मग घरीचा तिघी तिनी विडे दिधले. घरचा तिघी त्यांना घरच्यांनी तिथल्या विडा दिला, जिथे विडार होतं तिथं. येरी घेतले खादले साधेन खातीची. बाकीच्यांनी खाल्ला विडा, साधायसांनी तो विडा काय खाल्ला नाही. मग उद्याची गोसाव्याच्या दर्शना आली. मग सकाळी सकाळी साधायसा स्वामींच्या दर्शनाला आलेली आहे. गोसाव्यासी सोंडीवरी आसन असे, स्वामींना सोंडीवर आसन होतं. आली साधायसा आली जवळ. गोसाव्यासी दंडवते घातली, साधायसांनी दंडवत घातले स्वामींना. श्रीचरणा लागली, पायाही पडली. साधी गोसाव्यासी विडा ओळगविला, साधायसांनी स्वामींना विडा दिला. मग सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात हे काही साधे हो गुजराच्या नारळाचा वेचू केला. स्वामी म्हणतात हे काय साधे हो, तुम्ही गुजराच्या नारळाचा वेचू केला, म्हणजे गुजराच्या नारळामध्ये जे असू होते ते खर्च करून तुम्ही हे विडा आणलेला आहे. नारळ काय जी, साधायसा म्हणतात हे काय बरं असं, आम्हाला काय नारळ माहिती नाही, आम्ही कशाला ते नारळ खर्च करू, आम्हाला काय माहिती नाही. आणि नारळ कशाचा आहे हे तर आम्हाला काय प्रकरण माहीतच नाही काय घडलं ते. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात साधे हो तांबूळ कैचे. स्वामी म्हणतात हे तांबूळ कशाचं आहे. गुजराचे नारळ गेले तो आळू आला. स्वामी म्हणतात एका गुजराचं नारळ गेलं आणि त्याचा आळंच आमच्यावर आलेला आहे. हा नव्हे वानरा व्यवहारू सांगतू असे, हे नाही का म्हणे वानरा आताच गेला चावडीवर न्यायनिवाडा करण्यासाठी. म्हणून श्री करे भट्ट दाखविले, असं म्हणून स्वामी भट्टोबासांना दाखवतात. हे बघा तिथं समोर भट्टोबास आहेत. असं कोणाला म्हणत आहेत देव? साधायसांना म्हणत आहेत. बघा भट्टोबास त्या चावडीवर दिसत आहेत, तिथे न्यायनिवाडा चालू आहे.
स्वामी जिथे बसले तिथून ते चावडी दिसत होती, याचा अर्थ असा आहे. तो साधी म्हणितले मरतू मरतू ती ऐसीची आमचे काय करीती नारियळ. तेव्हा साधायसा म्हणतात मरतू मरतू, ज्याने देवावर आळंच घेतला आहे त्याच्यासाठी हा शब्द वापरलेला आहे साधायसांनी. मरतू मरतू म्हणजे तो माणूस मरून जावो. आमचे माणसं काय करतील नारळ घेऊन? स्वामींना काय कमी आहे का? सर्व आहे. स्वामी कशाला कोणाचं नारळ घेतील किंवा आमचे भक्तजन कशाला कोणाचं नारळ घेतील? आमचे देता नेघती. साधायसा म्हणतात आमचे म्हणजे कोण? स्वामी. आमचे अजून कोण? तर भटोबास, जे काही भक्तजन आहेत त्यांना साधायसा म्हणत आहेत की आमचे हे सर्व भक्तजन आणि स्वामी कधी कोणी दिलेलं घेत नाहीत लवकर, आणि असं लोकांचं चोरून कशाला घेतील? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात हे काय साधे हो तुम्ही संसार त्रसिते की, तुम्ही भलियाची चाडा ईश्वरा शरण रिगाली असा, आणि प्राणिया ते मरतू का मरतू का ऐसे म्हणता असा. स्वामी म्हणतात हे काय साधे हो, हे काय तुमचं आम्हाला पटलं नाही. तुम्ही संसार त्रसित आहात, तुम्ही संसारामुळे त्रसित झालेले आहात आणि आमच्या ठिकाणी तुम्ही शरण आलात, काहीतरी पुण्य होईल, काहीतरी ईश्वर प्राप्ती होईल सन्निधानामध्ये आल्यानंतर. आणि एवढं असताना पण तुम्ही परमेश्वराच्या सन्निधानामध्ये आलात, संसार त्रसित आहात आणि एका प्राणियाला म्हणजे एका माणसाला तुम्ही मरतू का मरतू का ऐसे म्हणत असा, असं म्हणता तुम्ही की हा माणूस मरून जाव, हे काय बरोबर नाही तुमचं. आणि म्हणून देव म्हणतात हे काय साधे हो, हे असं काय बोलताय तुम्ही. आली ती अपराधा, आलात तुम्ही आता अपराधाला, तुमच्याकडून झाला अपराध. ठाका आता एके पाये उभी, एका पायावर उभी राहा तुम्ही आता. मग एके पाय उभी ठाको जाती तव दडकरी पडती. साधायसा ह्या स्थूळ होत्या, जाड होत्या, आणि अशा जाड माणसाला एका पायावर कधी उभं राहता येईल का? साधायसाचं शरीर स्थूळ होतं, जाड होत्या त्या, आणि एका पायावर उभं राहायला गेल्या तव दडकरी पडती, धाडकन खाली पडायच्या. एके पाय उभियान ठकवे, एका पायावर त्यांना उभंच राहता येत नव्हतं. मग बाईसी विनविले, मग बाईसा विनंती करतात, बाबा येसी एके पाये उभियान ठकवे. बाईसा म्हणतात बाबा बिचारीला एका पायावर उभं राहता येत नाही, आता आणि दंडू की जो, दुसरा दंड द्या काहीतरी तिला. मग गोसावी सेंभरी दंडवते विहिली. मग स्वामींनी साधायसांना दुसरा दंड दिला. काय दंड दिला? 100 दंडवत घाला असा दंड दिला. मग दंडवते घालू लागली, आणि मग साधायसा लागल्या दंडवत घालायला. मग बाईसी विनविले, मग बाईसा विनंती करतात, बाबा मी घालो लागो. बाईसांना लगेच क्यू आली साधायसाची, आणि बाईसा म्हणतात बाबा मी घालू लागू का साधायसाला दंडवत? सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात लागा, घालू लागा दंडवत.
मग बाईसे दंडवते घालू लागली. मग बाईसा दंडवत घालायला लागलेले आहेत. दंडवते घातली, दंडवत घातले बाईसांनी. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, येथोणी तुम्ही ऐसिया हुआवे की, हा जणू तुमते डोईये डोईये मारिल, परी तुम्ही डोईची ओढवावी की. स्वामी म्हणतात की हे लोक तुम्हाला डोईये डोई मारिल म्हणजे तुम्हाला शारीरिक त्रास देतील, शारीरिक कष्ट देतील, मानसिक कष्ट देतील. तुम्हाला एखाद्याने मारलं जरी तरी डोईची ओढवावी की म्हणजे निमूटपणे ते ऐकून घ्यायचं, सहन करायचं. अजून काय सांगतात स्वामी? तुम्हा मारिता पूजिता समान व्हावा किंगा. सादेसांना देव सांगत आहेत, कारण सादेसा मरतुका मरतुका म्हटलेले आहेत म्हणून देव त्यांना निरूपण करत आहेत. तुम्हाला मारिता आणि पूजिता समानच असला पाहिजे. मुक्तीची चाड तेने मुंगी विरुण चिंतावे. तुम्हाला जर मुक्तीची चाड असेल, या भवसागरातून तुम्हाला तरायचं असेल, पुनरुपी जननम पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम, हे जे चक्र चालू आहे हे जर तुम्हाला थांबवायचं असेल, यापासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला कसं राहावं लागणार आहे? तुम्हाला मुंगीचं पण वाईट चिंतता येणार नाही. मुक्तीची चाड त्याने मुंगी विरुण चिंतावे. देव म्हणतात की ज्याला मुक्तीची चाड आहे त्याने मुंगीचं पण वाईट चिंतू नये. हो का जी? मग साधेसा म्हणतात ठीक आहे. म्हणून मग गोसाव्याच्या श्रीचरणा लागली. मग स्वामींच्या श्रीचरणाला लागलेले आहेत सादाईसा. स्वामींना असंच निरूपण करता आलं नसतं का? जे दंड केला स्वामींनी, 4-5दा पडल्या सादाईसा खाली उभं राहता राहता एका पायावर, असा दंड देण्याच्या ऐवजी देवानं असं निरूपण केलं असतं तरी चाललं असतं. काय वाटतंय तुम्हाला? चाललं नसतं. कशामुळे? हा जीव असा आहे, सरळ सोप्या भाषेत सांगितलेलं याला समजत नाही आणि त्यामुळे देवाने पहिला दंड दिला. आता सादाईसा पण देवाची लाडाची शिकीन होती, देव खूप प्रसन्न होते सादाईसांवर. परंतु लाडाच्या जरी असल्या तरी पण ज्यावेळेस दोष घडतो, गुन्हा घडतो भक्ताकून, त्याला शिक्षा पण केलंच पाहिजे असं देव आपल्याला इथे शिकवतात. आणि मग त्याला समजावून सांगायचं. पहिलं दंड ते द्यावाच लागणार आहे, गोष्ट तशी घडलेली आहे. एका माणसाविषयी ह्या म्हणतात की मरून गेला पाहिजे हा माणूस, तर मग दंड तर द्यावाच लागणार आहे. तर असंच आपल्याला घरी पण राहावं लागणार आहे. आपल्या मुलांकडून जर अशी काही चूक घडली, दंड तर द्यावाच लागणार आहे. कारण इथे स्वामींच्या सन्निधानामध्ये स्वामी भक्तांवर संस्कार करत आहेत, भक्तांना घडवत आहेत. तर मग याचप्रमाणे आपणही आपल्या मुलांना जर घडवलं तर किती पुढे चालून ते चांगले सुसंस्कारी होतील, किती गुणवान होतील. तुमच्या हयातीत तर तुमचं नाव होणारच, तुमच्या माघारे पण लोक नाव घेतील तुमचं की खरंच काय संस्कार केले हो या माणसाने लेकरांवर. आणि जर तुम्ही फक्त लाडच करत राहिलात, त्याच्याकडून चूक जरी घडली मोठी तर काय नाही, फक्त सांगायचं आणि सोडून द्यायचं. तर मग तो तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर तो बिघडणारच. तर इथे स्वामींकडून आपल्याला हे शिकायला पाहिजे की चूक घडली की त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. चूक ज्या प्रमाणात मोठी असेल, लहान असेल, त्या प्रमाणात शिक्षा करणे आणि त्यांना पुन्हा समजावून सांगणे. नुसतं शिक्षा करायची आणि सोडून द्यायचं तर मग विपरीत परिणाम होतो त्याचा. एक मनावर वेगळाच ठसा उमटतो की बस दंड खाल्ला त्या तुमच्या लेकराने, काय दंड तुम्ही दिला, काय शिक्षा दिली ते भोगली आणि निघून गेलं, त्याला सोडून दिलं तुम्ही. पुन्हा तो बाहेर गेला, घरी आला, पुन्हा नित्यदिनीचं वातावरण, त्याचं दिनचर्या चालू झाली. समजावून सांगितलंच नाही तरीही चालणार नाही. नुसतंच दंड दिला तर चालत नसतो. दंड द्यायचा, पुन्हा जवळ बसवून त्याला समजावून सांगायचं, हे आपलं कर्तव्य आहे. कारण पहिलं स्वामींनी दंड दिला सादेसांना, अक्षरशः दोनदा तीनदा पडल्या खाली, मग दंडवत घालण्याचा दंड दिला, मग 100 दंडवत घालायचं सांगितले, मग त्याच्यामध्येही देवाने पुन्हा बाईसामुळे सूट दिली. कारण स्वामींना माहिती आहे सादायसा ही आता ऐकणार आपलं बोललेलं, आणि म्हणून सूट दिली. कारण स्वामींचे भक्त तसे गुणवान होते. आणि नंतर मग देव त्यांना व्यवस्थित निरूपण करतात की तुम्हाला जर मुक्तीची चाड आहे तर तुम्ही कोणाचंही वाईट चिंतन केलं नाही पाहिजे. कोणी त्रास जरी दिला तरी तो सहन केला पाहिजे. शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, कोणी मारलं ठेवलं ते सगळं सहन करायचं. हो काजी, सादेसा म्हणतात ठीक आहे. सादेसांना आता व्यवस्थितपणे समजलं. म्हणून मग गोसावियाच्या श्रीचरणा लागली, मग सादेसा स्वामींच्या पाया पडतात. मग भटोबासी तो व्यवहारे निरुत्तर केला. मग भटोबासांनी त्या चावडीवर जाऊन जो न्यायनिवाडा झालेला आहे त्यामध्ये त्या गुजराला निरुत्तर केला, म्हणजे त्याची बाजू पडली, भटोबास जिंकले, भटोबासांनी केस जिंकली. आताच्या भाषा सांगायला गेलं तर असे भटोबास हुशार होते, व्यवहारामध्ये पण हुशार होते. कोणतं मोठं काम असेल ज्यामध्ये खूप शक्तीची गरज आहे तर तिथेही भटोबास मागे हटत नव्हते. कुठे बुद्धीचं कौशल्य दाखवायचं आहे तिथेही भटोबास मागे हटत नव्हते. तर भटोबास असं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं की कुठेही टाका त्या व्यक्तिमत्वाला, यश संपादन करूनच येणार ते व्यक्तिमत्व, असं भटोबासांचं व्यक्तिमत्व होतं. आणि असं व्यक्तिमत्व कुठे घडलेलं आहे? स्वामींच्या सन्निधानामध्ये हे व्यक्तिमत्व घडलेलं आहे. मागे आपण बरेच चरित्र पाहिले, देवाने अक्षरशः भटोबासांना काठीने मारलेला आहे, शिक्षा पण केलेली आहेत, चांगले दंड दिलेले आहेत. तर अशा या तालमीतून भटोबासांचं व्यक्तिमत्व घडत आहे आणि या पंथासाठी हे व्यक्तिमत्व फार मोठं उपयोगी ठरणार आहे, ते समोर आपण पाहणारच आहोत. भटोबास काय म्हणतात? याचे नारियल आम्ही श्रुते नेणो भेदे नेणो. भटोबास म्हणतात की याचं नारळ आम्ही श्रुते नेणो, आम्ही कधी ऐकलंही नाही की त्या गुंफेमध्ये नारळ ठेवलेला आहे याने. आणि भेदे नेणो म्हणजे आम्ही त्या नारळाला उकरलं पण नाही, जिथे कुठे याने गाडलेले असेल तिथे आम्ही उकरलं पण नाही, नारळ काढलं पण नाही आणि त्या नारळाला फोडून त्याच्यातले पैसे घेतले पण नाही. वोस गुंफा ते हा सांडवणी गेला. ओस गुंफा होती, गुंफेमध्ये काही एक नव्हतं, अशी गुंफा हा सोडून गेला होता.
ऐसा परिहारू दिधला, असा परिहार दिला भटोबासांनी. मग अवघा महाजनी म्हणितले, सर्व महाजन म्हणतात, आगा हे काई करती तुझे नारेळ. ते महाजन म्हणतात, चावडीवरची जे काही पंचायत होती त्या पंचायतीमधले जे पंच होते, जे महाजन होते, ते म्हणतात की अरे भल्या माणसा, हे साधू संन्यासी लोक तुझं नारळ काय करणार आहेत बरं? तू याची या गोसावी यासी सेना माती अंग माखोनी आडपड. तू अशा साधू संतांवर, अशा संत महात्म्यावर एवढा मोठा आळंच घेतलेला आहे, तर आता तूच अंगाला शेण माती लाव आणि त्यांच्यासमोर आडवा पड, क्षमा माग त्यांना. तू एवढा मोठा आळंच घेतला साधू महात्म्यावर. जाये, पंच म्हणतात जा निघून आता. मग ते तुझी या नारळाची सुधी सांगती, आणि मग ते म्हणजे स्वामी तुझ्या नारळाची सुधी सांगतील. मग भट्ट पुढा आले, भटोबास निघून आले. गोसावी अशी दंडवते घातली, श्रीचरणा लागले. स्वामींना त्यांनी साष्टांग दंडवत घातले, पाया पडले. मग अवघी व्यवस्था सांगितली, सर्व व्यवस्था स्वामींनी पुढे सांगितली. मग तेने महात्मेनी सेना माती अंग माखिले. त्या महात्म्याने, तो जो गुर्जर महात्मा होता, त्याने काय केलं, सर्व अंगाला शेणमाती लावली. येऊनी गोसावी आसी आड पडला, स्वामींपुढे येऊन तो आडवा पडलेला आहे, क्षमा मागत आहे. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, महात्म्या काया पाखाळा जा. स्वामी म्हणतात त्या महात्म्याला, गुजराला, त्या जा, काया पाखाळा म्हणजे तुमची जी काया आहे, तुमचं जे शरीर आहे शेणा मातीने भरलेलं, ते धुवून या स्वच्छपैकी. मग तो अंग धुनी आला, मग तो महात्मा गेला, अंग धुवून आला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात, येथोनी म्हणी जेल ते कराल तरी तुमच्या नारळाची सुधी सांगी जेल. स्वामी म्हणतात, आम्ही जे म्हटलं ते तुम्ही केलं तर तुम्हाला तुमचं नारळ परत मिळेल. हो काजी, तो गुजर म्हणतो, काही हरकत नाही, सांगा, मी करायला तयार आहे तुम्ही म्हटलं तसं. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, ते नारळ तुमचा मैत्रू घेऊन गेला. तुमचा जो मित्र होता त्या मित्राने ते नारळ घेऊन गेलेला आहे. तेने आपल्या माते हाती ठेवाव्या दिधले, त्याने त्याच्या आईजवळ ते नारळ ठेवायला दिलं, ज्या नारळामध्ये तुमचे पैसे आहेत. तया अंतुले तेने एकी आसू वेचली असे. स्वामी म्हणतात, त्या आसूंपैकी म्हणजे ज्या सुवर्ण मुद्रा आहेत त्या सुवर्ण मुद्रांपैकी एक सुवर्ण मुद्रा त्याने खर्च केलेली आहे. तया ते तेन मगावी. स्वामी म्हणतात, ती सुवर्ण मुद्रा त्याने खर्च केलेली आहे, ते तुम्हाला परत मागता येणार नाही. ते अमकिये उतरंडी अमकिये मडका असे, हे खूण सांगा. मग स्वामी खूण सांगतात की त्या मित्राच्या घरी ज्या उतरंडी आहेत, अमक्या उतरंडीमध्ये अमक्या अमक्या मडक्यामध्ये ते तुमचं नारळ आहे, असं स्वामी त्यांना खूण सांगतात की घरी जाऊन काय बोलायचं, हे असं व्यवस्थित देव सर्व सांगतात. आणि देईल, मग असं म्हटलं तुम्ही की त्या तुमच्या मित्राची आई तुम्हाला ते नारळ परत देईल. मग ते खूण सांगितली, आणि मग तो जो संन्यासी आहे, तो महात्मा जो आहे गुर्जर महात्मा, तो त्या मित्राच्या घरी गेला. मग ते खून सांगितली, तो गुर्जर महात्मा घरी गेला आणि त्या मित्राच्या आईला म्हटलं असं, मित्र घरी नव्हता बरं का, तर मित्राच्या आईला सरळ म्हटलं की अशा अशा उतरंडीमध्ये, अशा अशा मडकामध्ये एक नारळ ठेवलेला आहे सुवर्ण आसूंनी भरलेलं, तर ते द्या. मग तिया नारळ दिधले. मग त्या आईलाही वाटते खरंच की माझ्या मुलाने दिलं होतं, याचं असेल कदाचित, म्हणून माझ्या मुलाने पण सांगितलं असेल याला की असं असं उतरणीमध्ये ठेवलेलं आहे. आणि खून पटली ना त्या आईला की खरंच असं असं ठेवलेलं आहे आणि घरातली गोष्ट याला कशी काय माहित, मुलाने सांगितली असेल तेव्हाच याला माहिती झाली. आणि म्हणून भरोशाने ती आई देऊन टाकते. आईला तरी काय माहिती की मुलाने चोरी करून आणलेलं नारळ आहे ते सुवर्ण आसूनी भरलेलं. आणि म्हणून ती माता पण सरळ ते उतरंडीमधून ज्या मडक्यामध्ये ते ठेवलेलं होतं ते काढते आणि या गुजर महात्म्याला ते नारळ देऊन टाकते. मग ती या नारळ दिदले, त्या आईने नारळ देऊन टाकलं. पाहती तो एकू आसू नाही. मग त्याने सर्व ते नारळातील आसू काढल्या आणि मोजून पाहिल्या तर एक आसू कमी होती. मग गोसाव्या लागोनी पायली एकी कणिक, पायली एकी तांदूळ. मग स्वामींसाठी त्याने एक पायलीभर कणिक आणलं, पीठ आणलं एक पायलीभर. एक पायली म्हणजे किती, 5 किलो. काही काही भागामध्ये पायली मोठी असते, कुठे 7 किलोची पायली असते, कुठे 5 किलोची पायली असते, प्रांता प्रांतामध्ये फरक असतो. तर एक पायलीभर कणिक आणून दिली त्याने. स्वामींनी म्हटल्याप्रमाणे त्याने पण मान्य केलं बरं का, एक आसू कमी होती. त्याने असं नाही म्हटलं त्या आईला की याच्यामध्ये एक आसू कमी झाली, द्या माझी मला आसू, किंवा मित्राशी जाऊन तो भांडण करत नाही बसला की तू माझी एक आसू कसं काय खर्च केली. स्वामींनी म्हटलं ते त्यांनी ऐकलं आणि गपचूप निघून आला, काही भांडण तंटा नाही केला तिथे. आणि मग त्याने काय केलं की आपल्याला एवढा फायदा करून दिला देवाने, आपलं चोरी गेलेलं नारळ देव आले आपल्या गुंफेमधून आपल्याला मिळालेलं आहे. देव जर आले नसते तर कुणी नारळ नेलं मला कळालंही नसतं, देव आले गुंफेमध्ये म्हणून उलट फायदा झालेला आहे माझा, असं त्याला वाटलं. आणि म्हणून मग याने काय केलं, गुर्जर महात्म्याने एक पायलीभर कणिक आणली, पीठ आणलं गव्हाचं किंवा ज्वारीचं जे काही असेल, एक पायलीभर पीठ आणलं. पायली एकी तांदूळ, एक पायली तांदूळ आणले. पसा एकू डाळ, पसाभर डाळ आणली. सुकले ऐसे वांगे, त्याच्याकडे जे काही संभव होते, त्याच्याकडे जे काही संभव होतं ते आणलं त्याने. सुकलेले वांगे होते त्याच्याकडे पडलेले, ते वांगे तो घेऊन आला. एकू विडा, एक विडा दिला स्वामींना त्याने. ऐसे घेऊन आला, हे सर्व घेऊन आला आणि स्वामींपाशी तो अर्पण करत आहे. बाईसा नावेक न म्हणेची, बाईसा तयार नव्हत्या घ्यायला. बाईसांना राग होता मनामध्ये की या माणसाने आमच्या स्वामींवर आळंच घेतला, की स्वामींनी चोरी केली नारळाची म्हणून आमच्या भक्तजनांवर आळंच घेतला आणि या माणसाचा आपण का घ्यावं बरं. म्हणून बाईसा नावेक न म्हणेची, बाईसांना ते काय पटत नव्हतं, बाईसा घेत नव्हत्या. सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, बाई घ्या, बाई घ्या.
आता तुम्ही सांगा, आताच्या जर प्रतिष्ठित माणसावर एखाद्याने आळंच घेतला असा तर तो प्रतिष्ठित माणूस अशा माणसाकडे ढुंकूनही पाहणार नाही आयुष्यभर. परंतु आता तुम्ही सांगा, या ब्रह्मांडामध्ये स्वामींसारखं प्रतिष्ठित कोणी आहे का? आणि एवढ्या प्रतिष्ठित माणसावर या गुर्जर माणसाने, एवढ्या प्रतिष्ठित स्वामींवर या गुर्जर महात्म्याने आळंच घेतला आणि तरी पण स्वामी सहजतेने माफ करत आहेत. जिथे मोठेपणा असतो तिथे अशी सहजता असते, सहजतेने मोठे माणसं माफ करत असतात. हे आपल्याला या प्रसंगावरून लक्षात येते. स्वामी सहजतेने म्हणतात, बाई झालं गेलं विसरून जा, त्याने आणलेलं आहे बिचाऱ्याने, आपल्यासाठी घेऊन घ्या. त्याने प्रायश्चितही घेतलेला आहे, अंगावर शेणमाती लावून त्याने आमच्या समोर दंडवत घातलेले आहेत, आम्ही त्याला माफ केलेला आहे. आता तुम्ही कशाला मनात राग धरता? त्याने आणलेला जो शिदा आटा आहे तो घेऊन टाका. बाई घ्या, स्वामी असं म्हणतात, बाई घेऊन टाका. येथीच या उपयोगा न्या, आमच्या उपयोगाला न्या, यांनी जे पदार्थ आणलेले आहेत ते. मग बाईसी घेतले आणि स्वामींनी म्हटल्यानंतर बाईसा ते पदार्थ घेतात. तर अशा प्रकारे हे स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी साधाईसांना का दंड दिला? हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर आता पाहूयात आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर काय. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, पारावरील माणसाकडून आपण काय शिकलो पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर असं आहे, त्या पारावरच्या लोकांकडून आपण हे शिकवण घेतली पाहिजे, सौजन्याने बोलणे, नम्रतेने बोलणे आणि माणुसकी जी आहे त्या माणसाकडे जी आपल्याला दिसली ती माणुसकी घेण्यासारखी आहे. एका अनोळखी माणसाने काम सांगितलं, परंतु त्या पारावरच्या माणसांनी चोखपणे ती जबाबदारी पार पाडलेली आहे. ते असे नाही म्हटले की कोण हा अनोळखी माणूस, त्याने आपल्याला काम सांगितलं, जाऊ द्या, ते मागच्या माणसं काय अजून आले नाही, कशाला थांबायची, तर चला आपल्याला काय कामं नाहीत का, आपण काय रिकामे आहोत का, कशाला बसायचं इथे, चला आपल्या आपल्या कामाला, असं म्हटले नाही. तर त्यांनी जबाबदारीपूर्वक चोखपणे ते काम केलेलं आहे. तर हे जे गुण आहेत त्या माणसाकडचे, साधारण जनमानस आहे त्या काळातील, हे किती गुणी माणसं आहेत तुम्ही विचार करा, कुठून शिकले असतील त्यांनी हे गुण. आताचे माणसं तर मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन डिग्री घेत आहेत, एवढी माणुसकी तुम्हाला दिसणार नाही या लोकांकडे, कारण हे शिक्षण पद्धती इंग्रजांची आहे आणि इंग्रज खरंच आपल्या भारतातील लोकांना चांगली शिक्षण पद्धती देऊन जातील का? आणि आपण मग म्हणतो भारत स्वतंत्र झाला. तुम्ही सांगा, जर आपण आपली शिक्षण पद्धती बदलू शकलो नाही, इंग्रजांचीच चालू आहे आणि त्या इंग्रजांच्या शिक्षण पद्धतीमधून जर पुढची पिढी तयार होत आहे तर मग इंग्रज मानसिकतेची पिढी तयार नाही होणार का? कारण बरेच जे काही कॉलेजमधले पोरं असतात, जे काही मुलं मुली शिकतात, ते एवढे काही विचित्र झालेले असतात की ते अक्षरशः मी स्वतः ऐकलेलं आहे की इंग्रज आले म्हणून भारतामध्ये रेल्वे आली म्हणतात, इंग्रज आले म्हणून भारतामध्ये शासकीय व्यवस्था आली म्हणतात.
इंग्रज आले म्हणून आपल्याला बरंच काही भेटलं असं म्हणतात. तुम्ही सांगा, इंग्रज जर आलेच नसते तर काय भारतात रेल्वे आलीच नसती का? अहो, भारतामधले व्यापारी विदेशामध्ये जाऊन कपडा विकून त्या बदल्यात सोनं आणायचे. तर तुम्ही सांगा, आपल्याला काही सोनं खर्च करून रेल्वे आणता आली नसती का आपण जर श्रीमंत असतो तर? आता तुम्ही सांगा, भारतामध्ये मर्सिडीज कंपनी नाही, BMW नाही, लॅम्बोर्गिनी नाही, हे सर्व कंपन्या विदेशातल्या आहेत, युरोपच्या आहेत, कोणत्या अमेरिकेच्या आहेत. मग भारतामध्ये कोणी लॅम्बोर्गिनी वापरत नाही का? कोणी मर्सिडीज वापरत नाही का? कोणी BMW वापरत नाही का? पैसा असला म्हणजे सर्व काही येत असते. याचा अर्थ असा नाही की आपल्याला त्यांची गुलामी स्वीकारावी लागणार आहे आणि नंतर मग आपल्याला त्या वस्तू मिळतील. तर आपल्या येणाऱ्या पिढीचा ब्रेन वॉश होत आहे. आपलेच लोक म्हणतात की खरंच उपकार झाले इंग्रजांचे. आपल्या लोकांचं सोडून द्या, हे कॉलेजमधले पोरं सोडून द्या, भारताचे पंतप्रधान जे होऊन गेले पूर्वी डॉक्टर मनमोहन सिंग यांना ज्यावेळेस इंग्लंडमध्ये एक डॉक्टरेट देण्याचा कार्यक्रम ठरवला होता, त्यांना डॉक्टरेट पदवी दिली होती इंग्लंडमध्ये एका युनिव्हर्सिटीने, तर त्यावेळेस त्यांनी अक्षरशः असं भाषण केलं होतं, इंग्रजीमध्ये भाषण आहे ते, की आम्ही इंग्रजांचे आभारी आहोत, ते भारतामध्ये आले आणि मग त्यांनी आम्हाला जे काही संविधान असते ते दिलं, त्यांनी आम्हाला रेल्वे दिली, त्यांनी आम्हाला पोस्ट खातं दिलं, त्यांनी आम्हाला हे दिलं, त्यांनी आम्हाला ते दिलं. भारताच्या पंतप्रधानाचे हे बोल आहेत डॉक्टर मनमोहन सिंग यांचे. मी खोटं काहीच बोलत नाही, सर्व तुम्हाला गुगलवर युट्यूबवर मिळून जाईल. त्यांना डॉक्टरेट पदवी जी दिल्या गेली त्या स्वागत समारोहामध्ये, त्या कार्यक्रमामध्ये ते त्यांचं भाषण आहे आणि आताही ते उपलब्ध आहे. तर अशी मानसिकता होत चाललेली आहे आपली. आणि मग अशा मानसिकतेमधले लोक खरंच एवढे माणुसकीचे होतील का? स्वामींच्या काळामध्ये सर्व भारतीय शिक्षण पद्धती होती, गुरुकुळ चालू होते आणि तिथे नैतिकता शिकवायचे, सदाचार शिकवायचे. आणि म्हणून जे पारावर बसणारे लोक आहेत ते पण एवढे सदाचारी होते, एवढे माणुसकीचे होते. तर प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलंच असेल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये साधाचा चनक साकू भोजन, चनक म्हणजे चणे, त्यांची भाजी याची आरोगणा देवाने केलेली आहे. लहामाई ज्वरी पडिताळणे, लहामाईसांना ज्वर आला आणि स्वामी पडताळण्यासाठी गेलेले आहेत. साधा सोमवारीय पुढारू, स्वामी साधाईसांना सोमवारीचा पुढार देतात. तर असे 2-3 चरित्र उद्या आपण पाहणार आहोत. आणि उद्याचे चरित्र तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्याकडून सुटू नये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला उद्याचं चरित्र नक्की मिळेल. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगितलेलं आहे, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.